होटगी रोड येथील विमानतळाची सुरक्षा व्यवस्थेची पाहणी करण्यासाठी नागरी विमान वाहतूक सुरक्षा ब्युरोचे अधिकारी दिनांक तेरा व चौदा ऑगस्ट रोजी Solapur येथे दाखल झाले आहेत. ते विमानतळावरील सुरक्षेच्या दृष्टिकोनातून असलेल्या विविध बाबींची अत्यंत बारकाईने तपासणी करत असून सुरक्षेच्या दृष्टिकोनातून त्यांना काही त्रुटी निदर्शनास आलेल्या असून त्याची पूर्तता करण्यासाठी विमानतळ प्राधिकरणाला सूचित करण्यात आले आहे. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी Solapur विमानतळाची पाहणी केली. यावेळी त्यांनी नागरी विमान वाहतूक सुरक्षा ब्युरोचे अधिकारी यांच्याशी विमानतळाच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून असलेल्या विविध बाबींवर चर्चा केली. येथील विमानतळावरून नागरी विमानसेवा सुरू करण्यासाठी जिल्हा प्रशासन व विमानतळ प्राधिकरण करत असलेल्या कामकाजाची माहिती त्यांनी दिली. यावेळी Solapur शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार, Solapur विमानतळ प्राधिकरणाचे चॅम्पला बनोथ व महापालिकेचे अधिकारीही उपस्थित होते. Bureau of Civil Aviation Security नागरी विमान वाहतूक सुरक्षा ब्युरोच्या अधिकाऱ्यांनी होटगी रोड Solapur विमानतळाची सुरक्षेच्या दृष्टिकोनातून विविध पातळीवर अत्यंत काटेकोरपणे तपासणी केली. यावेळी सुरक्षा ब्युरोच्या अधिकाऱ्यांना Solapur विमानतळ प्राधिकरणाकडून सुरक्षेच्या दृष्टीने काही किरकोळ बाबी राहिलेल्या दिसून त्याची पूर्तता करण्याबाबत त्यांनी निर्देशित केले आहे. विमानतळ प्राधिकरणाकडून सुरक्षेच्या बाबीची पूर्तता केल्यानंतर पुन्हा ब्युरो ऑफ सिव्हिल एव्हिएशन सिक्युरिटीचे अधिकारी तपासणीसाठी येणार आहेत. त्यानंतर डी सी ए एस चे अधिकारी तपासणीसाठी विमानतळाला भेट देतील. त्यांची पाहणी झाल्यानंतर त्यांच्याकडून प्रमाणपत्र मिळेल व त्यानंतर Solapur विमानतळ येथून विमानसेवा सुरू होण्याची कार्यवाही करण्यात येणार आहे. गुडघ्याच्या सांधेरोपण शस्त्रक्रियेचा सल्ला दिला आहे का? जीवनात पुन्हा नव्याने सक्रिय व्हा. गुडघे व खुबा बदलण्याचे शस्त्रक्रिया शिबिर, गुडघ्याचे कृत्रिम प्रत्यारोपण, सांधेदुखी, हाडांच्या सर्व समस्येवर खात्रीशीर सल्ला व मार्गदर्शन. बजेट पॅकेज एक लाख, प्रीमियम पॅकेज सव्वा लाख, सुपर प्रीमियम पॅकेज दीड लाख. डॉक्टर सुदर्शन मन्मथ राऊत यांचे Raut Accident and Maternity Centre, Kaljapur मारुतीजवळ, Solapur. Mobile त्र्याण्णव एकोणसाठ सोळा अठ्ठावीस पंचेचाळीस.